नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक सोळा जुलैच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे सत्त्याण्णव हजार पाचशे, बावीस कॅरेटचा दर एकोणनव्वद हजार सातशे, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख अकरा हजार पाचशे रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात बेळगाव वेंगुर्ला मार्ग राष्ट्रीय महामार्ग घोषित करण्याची मागणी. चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी विधानसभेत मांडली लक्षवेधी. दरवर्षी साठ ते सत्तर निष्पाप नागरिकांचा बळी, रस्त्याच्या दुरावस्थेवरून व्यक्त केली चिंता. शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याची जोरदार मागणी. शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांच्या आश्वासनानंतर आंदोलन स्थगित, मात्र शपथपत्राची प्रत मागणी. तात्काळ कार्यवाही न झाल्यास शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचा जलसमाधीचा इशारा. आजरा तालुक्यातील निंगुडगेत दहा लाखांहून अधिक सोन्याची चोरी. वैद्यकीय उपचारासाठी मुंबईला गेल्याचा घेतला फायदा. तपासात एक महिला आणि अल्पवयीन मुलासह चार जण ताब्यात. बागिलगे विद्यालयात जागतिक सर्प दिनानिमित्त सदाशिव पाटील यांचा सत्कार. सर्प हा शेतकऱ्यांचा मित्र, अंधश्रद्धा दूर करून समज वाढवण्याचं आवाहन. बिनविषारी सापांची ओळख करून देत विद्यार्थ्यांमध्ये विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन जागवला. जनता सहकारी बँकेची त्रेसष्टावी वार्षिक सभा खेळीमेळीत उत्साही वातावरणात संपन्न. ब्याऐंशी कोटींची व्यवसाय वाढ आणि सात पॉईंट पंच्याण्णव कोटींचा ढोबळ नफा, नऊ टक्के लाभांशाची शिफारस. बँकेने ग्राहकांसाठी युपीआयसह अत्याधुनिक सुविधा आणि नव्या दोन शाखांची घोषणा. तेरणीतील हायस्कूलमध्ये युनेस्को वारसा किल्ल्यांचं भित्तीपत्रक. छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा युनेस्को मान्यताप्राप्त किल्ले भित्तीपत्रकातून साकारले. दहावीतील विद्यार्थ्यांनी सचित्र माहिती सादर करत शिवरायांना दिली मानवंदना. श्री दुरदुंडेश्वर हायस्कूल मुतनाळ येथे जिमखाना निवडणुकीत विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. जनरल सेक्रेटरीपदी प्रतीक बसय्या कलाच तर लेडीज रिप्रेझेंटेटिव्हपदी कोमल संजय चिरगीची निवड. प्राचार्य शिवाजीराव अनावरे यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक यशस्वीपणे पार. हृदय आणि मन शुद्ध तरच भगवंताचा हृदयात वास. श्री जडसिद्धेश्वर मठाचे मठाधीश परमपूज्य श्री महंत सिद्धेश्वर महास्वामीजी यांचे प्रतिपादन. श्री हडपद अप्पांना स्वामी जयंती श्रद्धेने साजरी झाली. मोबाईलच्या दुनियेत हरवलेल्या बालपणाला मातीशी नाळ जोडणारा आगळा उपक्रम. हलकर्णी भाग ज्युनियर कॉलेजमध्ये चिखल महोत्सव उत्साहात साजरा. मैदानी खेळ, मातीची ऊब आणि पावसात नाचत विद्यार्थ्यांनी घेतला आनंद.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.